हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच जणांना पोटदुखीचा, त्याचबरोबर छातीत जळजळ म्हणजेच ॲसिडिटीचा त्रास होतो आणि उन्हाळ्यात हा त्रास आणखीनच वाढला जातो. त्याविषयीच आज आपण घरगुती उपाय पाहणार आहोत. अनेक वेळा काय होतं, अन्न खाल्ल्यानंतर ना पोटदुखी आणि छातीत जळजळ जाणवते. ॲसिड रिफ्लक्सच्या समस्येमुळे देखील हे होऊ शकते. अनेक वेळा या समस्येवर घरगुती उपाय देखील खूप छान उपयुक्त ठरतात आणि काम देखील करतात. आता ॲसिड रिफ्लक्स हे पोटाच्या सामान्य समस्यांपैकी एक आहे आणि त्याला छातीत जळजळ होणे असे देखील म्हणतात. जेव्हा तुमच्या पोटातील हायड्रोक्लोरिक ॲसिड तुमच्या अन्ननलिकेत प्रवेश करते, म्हणजेच पोटातील ॲसिड अन्ननलिकेमध्ये परत जाते, तेव्हा ही समस्या उद्भवते. या प्रक्रियेला गॅस्ट्रो एसोफेजल रिफ्लक्स असे देखील म्हणतात. आता हे गॅस्ट्रो एसोफेजल रिफ्लक्स जेव्हा होते तेव्हा छातीत आणि घशात जळजळ जाणवते आणि पोटाच्या समस्येची अनेक कारणे यामुळे होऊ शकतात. ॲसिड रिफ्लेक्सवर उपाय न म्हणजे ट्रीटमेंट न केल्यास काही वेळा गंभीर परिणाम देखील होऊ शकतात. आता ॲसिड रिफ्लेक्सच्या समस्येवर उपाय करण्यासाठी अनेकदा घरगुती उपाय देखील फायदेशीर असू शकतात. त्यापैकीच एक आहे ते म्हणजे लिंबू पाण्याचा उपाय. आता नॉर्मली लिंबू सरबत पितो हे असे न करता लिंबू पाणी एका वेगळ्या पद्धतीने तुम्ही हे बनवू शकता, जेणेकरून तुमच्या ॲसिड रिफ्लक्सवर किंवा जळजळ होत असेल तर त्यावर लिंबू पाणी फायदेशीर ठरेल. आता हे लिंबू पाणी कसं बनवायचं हे पुढे आपण पाहणारच आहोत. आता घशात जळजळ होणे, पोटाच्या वरच्या भागात अस्वस्थता जाणवणे, आम्लपित्त, जीभ किंवा घशात वेदना, पोटात जास्त गॅस तयार होणे, छातीत दुखणे, अन्न गिळताना त्रास होणे ही प्रामुख्याने मुख्य अशी लक्षणं आहेत. जर तुम्हाला ॲसिड रिफ्लक्सचा अनुभव येत असेल तर तुम्हाला तुमच्या तोंडाच्या मागील बाजूस आंबट किंवा कडू चव जाणवायला सुरुवात होऊ शकते. आता ॲसिड रिफ्लक्सची अनेक कारणं देखील असू शकतात. त्यापैकी काहीच कारणं आता आपण जी मेजर आहेत ती पाहूयात. जसे की चुकीच्या वेळी खाणे, लठ्ठपणा, जास्त तेलकट आणि मसालेदार पदार्थ खाणे टाळणे आणि धूम्रपान इत्यादी. या व्यतिरिक्त calcium channel blockers, beta blockers आणि नायट्रेटसारखी काही औषधं देखील ॲसिड रिफ्लक्स वाढू शकतात. म्हणजे तुम्हाला माहीत आहे का, काही औषधं देखील तुम्हाला acidity बनवतात, म्हणून डॉक्टर गोळ्या औषधं लिहून देताना ॲसिड अँटॅसिड देखील देतात, जेणेकरून त्या गोळ्यांचा ॲसिडिटीवर काही परिणाम होऊ नये, acidity तुमची कमी व्हावी म्हणून. आता पोटाच्या अनेक समस्यांवर लिंबू पाण्याचे सेवन अगदी फायदेशीर आढळून आलेले आहेत. आता हे ॲसिड रिफ्लक्सची लक्षणे कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असते, ज्याला ॲस्कॉर्बिक ॲसिड असे देखील म्हणतात. हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे अन्न लवकर पचण्यास मदत करते, ज्यामुळे ॲसिडिटीची समस्या टाळते. लिंबू पाण्याचे सेवन केल्याने ॲसिड रिफ्लक्सच्या होणाऱ्या पेशींच्या नुकसानापासून संरक्षण होण्यासाठी मदत होते. आता ही समस्या टाळण्यासाठी आणि अन्न सहज पचण्यासाठी जेवण करण्यापूर्वी 20 मिनिट आधी लिंबू पाणी प्या, जेणेकरून ते प्यायल्याने ॲसिड रिफ्लक्सची लक्षणे टाळता येतील आणि तुमचे अन्न लवकर आणि व्यवस्थित असे पचन होऊ शकते. आता हे करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर लिंबू पाणी कसं बनवायचं? एक चमचा लिंबाचा रस घ्यायचा किंवा एका लिंबाचा रस, थोडासा आल्याचा रस आणि काळे मीठ मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये. हे सर्व घटक तुमच्या पचनासाठी चांगले असतात आणि हे असं लिंबू पाणी तुम्ही नक्कीच करून पिऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ॲसिडिटीपासून आराम मिळू शकतो. तुम्हाला ही माहिती आवडली असेल किंवा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणाला acidity आहे त्यांना या गोष्टी समजल्या जातील.